ओके, चलो चला.
पूजा चालू आहे ना, पूजा चालू आहे, कॉल करतो.
जे दुःख असेल
करतोय.
हेच आहे सगळं की ही हेडमास्टर आहेत ना?
हो.
काकांना.
आणि तुमच्या अगरबत्तीत लावा.
नाही, एक मिनिट.
एक शिपी घ्यायच्या हातात.
एक मिनिट.
गणपती बाप्पा.
मनोजवम मारुतुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजं श्रीरामदूतं शरणं गणपती बाप्पा
श्रीरामदूतं मोरया.
अरे वा.
तुमच्याकडे सभापती.
नाही नाही, ओके झालं, मस्त एक बघा.
आहे. या 17 117 17 मतदार केंद्रामध्ये बाळ्या मामाची निशाणी तुतारी वाजवून मारून इंडिया आघाडीचा आपला उमेदवार हा प्रत्येक पोलिंगला एक नंबरला राहिल्याशिवाय राहणार नाही. यासाठी सर्वांनी आपण जीवाचं रान करून आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. आजची तारीख आहे 3 आणि मतदानाचा दिवस आहे 20. आपल्या 16 दिवसात जास्तीत जास्त आपण काम केलं पाहिजे. बाई या ठिकाणी आहे. आज शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत, शिवसेनेचे तालुका प्रमुख, काँग्रेसचे तालुका प्रमुख, CPMचे आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आहेत. सर्वांनी एकजुटीने आणि RPIचे आमचे सेक्युलर पक्षाचे नेते या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आजपासून सर्वांनी आपण गावागावात जाऊन, वाडीपाडीत जाऊन मतदारापर्यंत पोहोचून आपले पक्षाची निशाण त्या ठिकाणी समजून घेतले पाहिजे. भाजपनीच्या विरोधात आता जे वातावरण आहे ते लोकांच्या निदर्शनात आणून दिलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळात आपलं सरकार आलं आहे तर आपल्या पुढचा जाहीरनामा काय आहे ते जनतेला पटवून दिलं पाहिजे. यासाठी सर्वांनी आजपासून कामाला लागण्यासाठी सर्वांच्या उपस्थितीत गणपती बाप्पाच्या आशीर्वाद घेऊन आज प्रचाराचा शुभारंभाचा नारळ या ठिकाणी फोडलेला आहे. मला या ठिकाणी खात्री आहे की वाडा तालुक्यातील एखादी पूर्ण तालुक्याची भेट, विजिट, दौरा पूर्ण दिवसभर आपल्या उमेदवारांचा असेल. आणि म्हणून तुम्ही आम्ही उमेदवार म्हणूनच आपण आता लोकांपर्यंत गेलं पाहिजे. आपली इंडिया आघाडीचं पक्षाची निशाणी या ठिकाणी आपली तुतारी वाजवणारा माणूस आहे. त्याच्यामुळे आता सोशल मीडियाचा जमाना आलेला आहे. निशाणी आता आपल्या सर्वांच्या घरोघरीपर्यंत गेलेली आहे, परंतु जे सर्वसामान्य नागरिक असतील, ज्यांना काय समजत नसेल, त्या लवकर दिसत नसेल, तर अशांना आपली उमेदवारी निशाणी या ठिकाणी पटवून देण्याचं काम आजपासून प्रचाराच्या माध्यमातून या ठिकाणी केलं पाहिजे. गेले 10 वर्षे हे मोदी सरकार आपल्या देशामध्ये आहे. या 10 वर्षाच्या कार्यकाळात डिझेल, पेट्रोल, गॅस, जीवनावश्यक वस्तू यांचे गगनाला भाव भिडलेले आहेत. या अगोदर ते 2000 सत्तेत येण्याच्या अगोदर काँग्रेस सरकारच्या विरोधात आंदोलन करायचे. आता जनता यांच्या विरोधात खूप त्रासलेली आहे. खऱ्या अर्थाने जनता यांच्यावर इतका रोष आहे भारतीय जनता पक्षावर आणि त्यांच्यासोबत गेलेले गद्दार पक्षांवर की शिवसेना पक्ष यांनी फोडला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, हे जनतेला अजिबातही पटलेलं नाही. त्यामुळे या निवडणुकीत महाराष्ट्रात तरी गद्दारीला थारा नाही, ही भूमिका जनतेने या ठिकाणी घेतलेली आहे आणि ती दाखवून देण्याचं काम आपल्याला येत्या निवडणुकीत या ठिकाणी करायचं आहे. आज सर्व
आघाडीचे, इंडिया अलायन्सचे लोकप्रिय उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचाराची सुरुवात वाडे तालुक्यातून, वाडे शहरातून आज महादेवाच्या मंदिरापासून, हिंगलाज मातेपासून, गणपती मंदिरापासून, गावदेवीपासून सुरुवात होत आहे. आणि आज महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, CPI, CPM आणि रिपब्लिकन, RPI, secular, Ambedkar असे सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष आज इथे उपस्थित आहेत. अधिक वेळ न घेता, उन्हाचा तापमान वाढता आहे, परंतु कोणीही रस्त्यातून जाताना, शहरातून जाताना आपल्याकडे किती शक्ती आहे ही ताकद दाखवण्याची वेळ आहे. त्यामुळे वेळेत आपण संपूर्ण जे आहे रूट त्याप्रमाणे आपण मधीतून कुठेही जाऊ नये आणि रांग कोणी सोडू नये ही सूचना करतो. आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आपले मार्गदर्शक.